मानवी जीवनामध्ये कुटुंब चालविण्याकरिता व्यवसाय हा नितांत गरजेचा असून व्यवसायाबरोबरच प्रामाणिकपणा, नफा तोटा सांभाळून व त्याचबरोबर देवधर्म देशाची सेवा करण्याची तयारी सुद्धा प्रत्येकाने ठेवावी असे प्रतिपादन गोसेवक विदर्भभूषण रामायणाचार्य हरिभक्तपरायण संजय महाराज पाचपोर यांनी केले. दर्यापूर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक प्रदीप मलिये बंधूंच्या कुसुमांजली हार्डवेअरच्या शुभारंभाप्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. त्यांनी त्यांच्या सेवा कार्याला शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. सुरुवातीला पाचपोर महाराजांचे मलिये परिवारातर्फे स्वागत करण्यात आले व त्यानंतर फीत कापून कुसुमांजली हार्डवेअर फार्मचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी दर्यापूर तालुक्यामध्ये ज्ञानदानाचे काम करणारे, विविध सांप्रदायिक प्रवचन मार्गदर्शन करणारे हरिभक्त परायण सागर महाराज परिहार, वैभव महाराज तराड, तिडके महाराज, धनेश महाराज ढोके, विष्णू महाराज गावंडे, साईबाबा संस्थानचे अमर व इतर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन मलिये परिवारातर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दर्यापूर खरेदी विक्री संघाचे संचालक डॉक्टर दिनकर गायगोले, श्रीधर नाईक, रतन कुंडलवाल जळमकर, साई सच्चिदानंद संस्थान दर्यापूरचे अध्यक्ष राजेंद्र गायगोले, सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दादासाहेब गणोरकर, राजू पाटील सांगोले, भीमराव कोरडे, कन्हैया मलिये, वसंता मलिये, किशोर मलिये, सुनील कुंडलवाल व इतर मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे प्रदीप मलिये यांनी स्वागत करून गंगाधर मलिये यांनी सर्वांचे आभार मानले. अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
मलिये परिवाराचं पुष्पांजली हार्डवेअर या ठिकाणी यांनी या दुकानाचं आज उद्घाटन केलं. त्या प्रसंगी या ठिकाणी येण्याचा योग आहे. परिवार अत्यंत उत्तम आहे, चांगला आहे. ज्यावेळेला मी सगळ्यांना विचारलं त्यावेळेला या परिवाराबद्दल खूप चांगलं सांगितलं लोकांना आणि चांगल्या परिवाराचे दुकानं असले पाहिजे, म्हणजे त्या ठिकाणी गिरायकाला सुद्धा त्या ठिकाणी येण्याबद्दलचा आनंद वाटला पाहिजे. म्हणून व्यवसाय हा केलाच पाहिजे, व्यवसायावर नफासुद्धा घेतला पाहिजे, पण तुमच्या गिरायकाचा सुद्धा विचार झाला पाहिजे. असा गिरायकाचा विचार करणारं आणि खऱ्या अर्थाने हा व्यवसाय या ठिकाणी या गावामध्ये दर्यापूरमध्ये अत्यंत चांगल्यापणाने उभं करणारं हे कुटुंब आहे आणि या कुटुंबाचा व्यवसाय असाच वरच्यावर चालत राहो, त्यांना भरपूर समृद्धी प्राप्त हो, त्यांच्याकडून देव, धर्म आणि देशाची अखंड सेवा घडत.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.